बार्शीचे सुपुत्र औदुंबर उकिरडे यांची पुणे शिक्षण विभागाच्या अध्यक्षपदी निवड. बार्शी तालुक्यातील आगळगाव येथील शिक्षक कुटुंबातील औदुंबर संपतराव उकिरडे यांची पुणे शिक्षण विभागाच्या अध्यक्षपदी निवड. औदुंबर उकिरडे यांचं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळा आगळगाव, माध्यमिक महात्मा गांधी विद्यालय काटेगाव, उच्च माध्यमिक शिक्षण महाराष्ट्र विद्यालय बार्शी येथे झालं. 12वी नंतर डीएड, नंतर BA English gold medal, MA English नंतर बीएड करून रायगड जिल्ह्यात प्राथमिक शिक्षक म्हणून 2002 साली रुजू झाले. त्यानंतर 2006 साली जिल्हा परिषद शाळा उपळाई ठोंगे इथं बदलीनं सहशिक्षक म्हणून रुजू. शिक्षक म्हणून नोकरी करत असताना त्यांनी 2008 साली एमपीएससी मधून गटशिक्षणाधिकारी म्हणून भूम येथे पंचायत समितीला नियुक्ती. त्याच वर्षी पोलीस उपनिरीक्षक व मंत्रालय सहाय्यक म्हणून निवड झाली. तसेच 2010 साली एमपीएससी मार्फत शिक्षणाधिकारी वर्ग 1 म्हणून राज्यात द्वितीय क्रमांकाने निवड. तसेच जिल्हा परिषद धाराशिव इथं माध्यमिक शिक्षणाधिकारी पदी नियुक्ती. त्याचवेळी त्यांनी प्राथमिक, माध्यमिक व प्रौढ शिक्षणाधिकारी म्हणून एकाच वेळी पदभार सांभाळला. त्यानंतर लातूर येथे जिल्हा परिषदेला माध्यमिक शिक्षण अधिकारी म्हणून काम केलं. त्याचवेळी लातूर बोर्डाचा विभागीय सचिव म्हणून प्रभारी चार्ज घेतला. त्यानंतर बढतीनं पुणे येथे शिक्षण उपसंचालक म्हणून 3 वर्ष कामकाज पाहिलं. नंतर महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळ पुणे येथे विभागीय सचिव म्हणून नियुक्ती आणि आता बढतीने शिक्षण सहसंचालक म्हणून महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळ पुणे विभागाच्या अध्यक्षपदी निवड. अशा प्रकारे प्राथमिक शिक्षक ते शिक्षण सहसंचालक असा दैदिप्यमान प्रवास.